ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गौरवाडसह सात गावात सोनपावलांनी गौरीचं आगमन. शिरोळ तालुक्यातील गौरवाडसह औरवाड, आलास, बोबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडीमध्ये उत्साहात गौरीचे आवाहन करण्यात आले. प्रत्येक घरातील सुहासिनी स्त्रियांनी पारंपरिक पद्धतीने नटून थटून गौरीचे पूजन केलं. प्रत्येक घरासमोर रंगबेरंगी रांगोळी काढण्यात आली होती. गौरीमध्ये चाफ्याची पाने, मक्याचा तुरा, विविध फुले, झाडांची डहाळे, रंगबेरंगी फुले आदी घेऊन सुहासिनी स्त्रिया नटून थटून गाणी म्हणत नदी विहिरीवर गौरी पूजनासाठी गेल्या. नदीतील पाच सात खडे घेऊन गौरीला पाण्यात थोडेसे बुडवून विविध फुलांनी गजरा लावलेल्या सजवलेल्या कळशी तांब्यात ठेवून पुन्हा घराकडे घेऊन आल्या. येताना गौरीची विविध गाणी म्हणत आल्या. घराच्या दरवाजापासून ते गणपतीच्या मूर्तीजवळ जिथे गौरीची स्थापना करावयाची असते तिथेपर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवण्यात आले होते. रंगबेरंगी रांगोळी काढण्यात आली होती. गौरीला विविध अलंकार परिधान करून फुलांचे हार, नव्या साड्या नेसवण्यात आल्या होत्या. गौरीसाठी गोडाधोडाच्या जेवणासह विविध प्रकारच्या सोळा भाज्या आणि पंचपक्वानाचा नैवेद्य गौरीला दाखवण्यात आला. गौरी गणपतीचे हे दिवस प्रत्येक घरात अविस्मरणीय आठवणीने भरलेले असतात. प्रत्येक घरात उत्साह जल्लोष दिसून आला. प्रत्येक घरातील तरुणी स्त्रियांनी नऊवारी सहावारी साडी नेसून दागदागिने अलंकार घालून नटल्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण होतं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.